चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने अभूतपूर्व यश मिळवलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली 29 महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीने आपला झेंडा फडकवला. त्यानिमित्ताने लोणावळा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भाजपा लोणावळा नाणे मावळ मंडल यांच्या वतीने आनंद उत्सव जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी लोणावळा नाणे मावळ मंडळच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व पेढे वाटून हा जल्लोष साजरा केला. लोणावळ्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या आनंद उत्सवात सहभागी झाले होते. लोणावळा नाणे मावळ मंडळचे अध्यक्ष अनिल गायकवाड, त्याचप्रमाणे लोणावळा नाणे मावळ महिला मोर्चाच्या अध्यक्षा परिजा भिल्लारे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ कार्यकर्ते रामविलास खंडेलवाल, नगरसेवक दत्ता येवले, गणेश साठे, अमित गंदे, भगवान तनवानी, नंदू जोशी, ललित सिसोदिया, मांगलाल जैल, शेखर वर्तक, कमलेश सेंगर, दत्तात्रय दाबने, रमेश गायकवाड, संतोष जगळे व पांडुरंग तिखे, सुधीर राईलकर, लक्ष्मी जाधव, चारुलता कमलवार, आदित्य होगले, मुक्ता गवले, भगवती वाळंज, स्मिता भिल्लारे, सुनंदा दाबने, विजया वाळंज, संध्या निकाळजे, नीता शर्मा, पार्वती रावळ, रत्ना राऊत, राजश्री दाभाडे, संतोषी तोंडे, मृदुला पाटील, रश्मी सरस्कर, ज्योती रांगणे, त्याचप्रमाणे माजी नगरसेविका कांचन लुनावत आदी जण उपस्थित होत्या.
देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये 29 नगरपालिकेमध्ये 2026च्या सार्वत्रिक निवडणूकमध्ये 29 नगरपालिकेमध्ये आपण निवडणूक लढवत होतो. त्यामध्ये 26 नगरपालिकेमध्ये आपला विजय झालाय आणि हा विजय आपण आज या ठिकाणी साजरा करणार आहोत. ॲक्च्युली काल लोक म्हणत होते की कालच साजरा व्हायला पाहिजे, पण मुंबईतल्या चार प्रभागामध्ये आपला निकाल जाहीर झाला नव्हता, म्हणून फडणवीस साहेबांचं असं निमंत्रण होतं की कोणी जल्लोष सभा साजरी करायची नाही, ती उद्याच जल्लोष करायचा. तर नेत्यांचा जो आम्हाला प्रोटोकॉल येतो त्या प्रोटोकॉलनुसार आम्ही आज या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहोत. आज या ठिकाणी आपले जेवढे काय भारतीय जनता पार्टीचे कट्टर लोक असतील तर ते आज या ठिकाणी आणि सगळे कार्यकर्ते हे एक निष्ठेने, एक जीवाने इथे काम करतात. जरी हा पराभव आपला यावेळेस झाला असला तरी आपली इकडं नगरपालिका की पहिल्यांदा गेली नाही, तरी आपले 4 नगरसेवक आपण निवडून आणलेत आणि त्यातही आपला उपनगराध्यक्षही आपला लोणावळ्यामध्ये आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व आपल्या लोणावळ्यात टिकणार आणि ते राहणार आणि ते कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीच्या विचाराचीच लोक आहेत. घर का भेदी लंकाड आहे, जे आपल्याला सगळ्यांना आपल्याला माहिती आहे काय आपलं झालंय, आपला पराभव का झालाय, कशाने झालाय, ते आता बोलायचं नाही. फक्त आपल्याला एकजुटीने काम करायचं आणि पुढच्या पुढच्या महापालिका निवडणुकामध्ये आपला कसा पूर्णपणे विजय आपण करता येईल याच्याकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आणि पार्टी बांधण्याचं काम आजपासून सुरू होईल. कोणी कार्यकर्त्यांनी घाबरून जायची गरज नाही. आपली केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आपल्या देशात सत्ता आहे, सगळीकडे आपली सत्ता आहे. भारतीय जनता पार्टी हा एक नंबर पार्टी आहे आणि कोणी कार्यकर्त्यांनी कुठं घाबरायचं नाही, काय नाही. आपली नरेंद्र मोदी असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र भाऊ असतील, सगळे आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत.
18 जानेवारी 2026 रोजी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 29 महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या आणि त्या निवडणुकांचा निकाल काल दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी लागला. 29 महापालिकांचा निवडणुका आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पार पडल्या आणि 29 महापालिकांपैकी 26 महापालिकांमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीच्या 26 ठिकाणी महापौर होणार आहेत. हा प्रचंड मोठा विजय आहे भारतीय जनता पार्टीचा. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टीने महापालिकांमध्ये हा सर्वात मोठा विजय प्राप्त केलेला आहे आणि त्याचा आनंदोत्सव आज आपण लोणावळा शहर मंडळातर्फे साजरा करत आहोत.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.